परतवाडा अचलपूर येथे होणाऱ्या वामन मेश्राम यांच्या दौऱ्यानिमित्त विदर्भ नर्सिंग कौशल्य संस्था परतवाडा येथे पत्रकार परिषदेचे आयोजन. परतवाडा अचलपूर येथे बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय संयोजक यांच्या दौऱ्यानिमित्त आज दिनांक एकोणतीस ऑगस्टला दुपारी तीन वाजता परतवाडा शहरातील केशवानंद कॉटन मार्केटमधील विदर्भ नर्सिंग कौशल्य विकास संस्था येथे राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. विधानसभा निहाय बहुजन मुक्ती पार्टीचे समर्थनार्थ विधानसभा निहाय परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने दिनांक एकतीस ऑगस्टला बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय संयोजक वामन मेश्राम यांच्या दौऱ्याचे आयोजन परतवाडा अचलपूर शहरात करण्यात आले आहे. त्या निमित्ताने या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शंकरराव कौतिककर, विदर्भ संघटक बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे बाबा मोहोळ, राष्ट्रीय किसान मोर्चाचे निलेश पारवे, लहुजी क्रांती मोर्चाचे अजय नन्नावरे, प्रशांत वाटाणे, त्याचप्रमाणे विविध संघटनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी साथियों. आज या परतवाडा शहरामध्ये राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या अंतर्गत जो एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या राष्ट्रीय परिवर्तनाचे संयोजक वामन मेश्राम साहेब यांची रॅली आहे, या रॅलीच्या अनुषंगानं आज ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेला आमचे सर्व पदाधिकारी आणि आपल्या पत्रकार बांधवांना माझा जय भीम, जय मूलनिवासी. सर्वप्रथम मी महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्गमध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्या पुतळ्याच्या आणि अनुषंगाने ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची अपमान झाला त्याचा मी जाहीर निषेध करतो. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं मी गौरव कुटुंबे या याचा मी जाहीर निषेध करतो. त्यानंतर आजच्या या पत्रकार परिषदेला मी आवर्जून सांगू इच्छितो की याचे उद्घाटक आहे नंदेश आंबाळकर आणि जे अध्यक्ष आहे क्रांतीज्योती ब्रिगेडचे. आणि जे विषय आहेत या भारतामध्ये आर एस एस संघ, बी जे पी आणि या मनुवादी व्यवस्था ज्या S C, S T, O B C आणि मायनॉरिटीच्या समस्या दिवस दिवसभर करत आहे, दिवसांदिवस त्याच्यामध्ये वाढ होत आहे आणि या समस्येचं निराकरण करताना कोणी दिसत नाही आहे. आणि जाणीवपूर्वक या देशामध्ये बहुजनांचं अस्तित्व संपवून मनुवादी व्यवस्था लादण्याचं काम ते दिवस रात्र करत आहे. त्यामध्ये पहिला एक मुद्दा आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून बहुजनांचं जे मूल्य वोट आहे त्याचं मूल्य झिरो करण्याचं एक शर खूप मोठं षडयंत्र या भारतामध्ये चालू आहे आणि त्याच्या विरोधामध्ये वर्तमानामध्ये कुठलीही पार्टी, कुठलाही पक्ष, कुठलाही नेता बोलताना आपल्याला दिसत नाही. वर्तमानामध्ये जे सत्ताधारी लोक आहेत आता तुम्ही प्रश्न केला होता की ओबीसीची जातनीय जनगणना मुद्दा हा राहुल गांधीचा आहे. माझा एक प्रश्न आहे की जर राहुल गांधीचा हा मुद्दा आहे तर त्यांचे लोकसभेमध्ये खासदार आहेत, आमदार आहेत, बरेच सदस्यामध्ये सत्ता आहे, ते त्याचं ते लोक जे निवडून दिलेले आमदार खासदार आहेत ते लोकसभेमध्ये का मागणी करत नाहीत? म्हणजे आम्ही जो मुद्दा घेतलेला आहे, जो आम्ही मुद्दा चालवलेला आहे बहुजनांच्या हिताचा, त्याला कॉपी करण्याचं काम हे करत आहे. काँग्रेस आणि बीजेपी मिळून बहुजनाला संपवण्याचं षडयंत्र या देशामध्ये चालू आहे. लोकांचा भ्रम आहे की काँग्रेस बीजेपी हे विरोधी पक्ष आहे, पण आम्ही ठणकावून सांगत आहे दिवस रात्र की काँग्रेस बीजेपी एक नसून एकाच नाण्याच्या दोन बाजू, एक सापनाथ आहे आणि दुसरा नागनाथ आहे, आणि ते दोन्ही पक्ष मिळून आज बहुजनांच्या विरोधामध्ये षडयंत्र करण्यासाठी सरसावले आहे. त्याच्या विरोधामध्ये हे परिवर्तन यात्रा या विधानसभेच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मेश्राम साहेबांनी आयोजित केलेली आहे. तर त्या या अचलपूरमध्ये त्यांचा एक नंबर आहे जे एकतीस तारखेला होणार आहे. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आहे की मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाला गेल्या दोन हजार चौदा पासून ते चोवीस पासून दहा वर्ष कंप्लीट झाली. फडणवीस दोन हजार चौदा मध्ये फडणवीस आणि उद्धव ठाकरे सरकार होतं. त्या सरकारमध्ये दोनशे चौऱ्याऐंशी पैकी एकशे चौवेचाळीस आमदार मराठा पाटील कुणबी असताना तेव्हापासून ते आजपर्यंत दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत अजूनही मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाहीये. त्याच सरकारमध्ये सात मंत्री होते ब्राह्मण आणि सातच्या सात मंत्री होते आणि एक उप सॉरी एक मुख्यमंत्री होते फडणवीस. त्या मराठा त्या मराठा समाजाला डावलून त्या ब्राह्मण समाजाला, ओपन समाजाला ई डब्ल्यू एस मध्ये दहा टक्के आरक्षण मिळालं. ते कशाच्या बेसवर मिळालं? म्हणजे मराठ्याच्या तोंडाला पाणी पुसून त्यांनी ब्राह्मण समाजाला, ओपन कॅटेगरीवाल्यांना जे डी डब्ल्यू एस म्हटलं जाते, पण ते स्पेशली सवर्णांना आरक्षण आहे, त्याचा दुसऱ्या कुठल्याही लोकांना फायदा नाही आहे, मराठ्यांना पण त्यांचा फायदा झालेला नाही आहे, तर ते आरक्षण त्यांनी दिलं आहे, ते कुठल्या बेसवर दिलं आहे. त्यानंतर ओबीसीची जात जनगणना एकोणीसशे एकतीस इंग्रजाच्या नंतर ते आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत या देशामध्ये ओबीसीची जातनीय जनगणना झाली आणि ओबीसीची जातनीय जनगणना झाली नाही, त्यामुळे त्याला जे लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळालं पाहिजे होतं ते आरक्षण मिळालं नाही. आणि आरक्षण न मिळाल्यामुळं ओबीसी वर्ग इथं ओबीसी सामाजिक न्यायापासून त्यांनी वंचित ठेवलेला आहे ते आजपर्यंत. म्हणून हा एक मुद्दा आपण या घेतलेला आहे. आणि आता नवीन त्यांनी काय केलंय की ओबीसीला जशी नॉन क्रिमिनलची अट लावली होती मंडल कमिशनच्या अगोदर, तसंच एस सी एस टीला ही घातक अट लावली आहे, त्यांना सुद्धा नॉन क्रिमिनलच्या अंतर्गत त्यांना आरक्षण संपवण्याचा घाट या वर्तमान सरकारने चालवलेला आहे.
आणि जो नेहमीचाच मुद्दा या देशामध्ये चालत आहे तो काही नवीन नाही आहे की हिंदू मुस्लिम यांच्या नावाने भांडणे लावणे, आर एस एसचा जो अजेंडाच आहे हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करणे आणि या हिंदू मुसलमानच्या अंतर्गतल्या बहुजनांची एस सी एस टी ओबीसीचे हक्क अधिकारापासून वंचित करणे, दिवस रात्र त्यांचा कायदे त्यांच्या विरोधामध्ये कायदे तयार करणे, त्यांना शिक्षण आरक्षण नोकऱ्यापासून वंचित ठेवणे, सत्ता संपत्तीपासून वंचित ठेवण्याचा षडयंत्र या देशामध्ये चालू आहे. आणि सध्या तुम्ही पाहत असाल की भारतामध्ये दिवस रात्र मंदिरामध्ये बलात्कार होत आहे, महिलांना रस्त्यावर मणिपूरसारख्या घटना नग्न करून जाळण्यात आहे. हे लोकांना सरकार इथल्या व्यवस्थेचा इथल्या अन्यायाच्या विरोधात न बोलता बांगलादेशमध्ये ते चिंता करत आहे, इथं बंद भारत बंदचा पुकार करते. माझा त्यांना आव्हान आहे की इथल्या समस्या आधी निपटाव्या, मग दुसऱ्या देशाच्या समस्या तुम्ही इकडे पाहायला पाहिजे. आमची आवर्जून वृत्ती आहे. यासह अजून मागण्यासह आम्ही या मोर्चाचं समर्थन करत आहे. तसंच आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष गौरव किटुकले या परिवर्तन मोर्चाला आम्ही साथ सहयोग करत आहे, आमच्या समर्थनामध्ये हा मोर्चा करत आहे. मी सर्व अचलपूर अमरावती जिल्ह्यातील सगळ्या लोकांना विनंती करतो की या मोर्चाला आपण भरभरून सहकार्य करावं. S C S T O B C आणि मायनॉरिटीच्या सर्व लोकांनी या राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाला सहकार्य करावं, मेश्राम साहेबांना ऐकून घ्यावं आणि समाजामध्ये समाजहिताच्या कामासाठी दिवस रात्र प्रयत्न करावा. एवढे बोलतो. जय भीम, जय मूलनिवासी.
पाहता हे आपण परिवर्तन यात्रा काढून आलो, तो अचलपूर विधानसभा किंवा अमरावती लोकसभामध्ये जेवढे विधानसभा आहे त्याच्यात आपले उमेदवार आपले आपण उभे करणार आहोत किंवा कोणाला समर्थन देऊ शकतो?
यामध्ये आम्ही स्वतः लढणार आहोत. दोन हजार चौदामध्ये आम्ही पहिल्यांदा दोन हजार बारामध्ये बहुजन मुक्ती पार्टी आली आणि दोन हजार बारा नंतर पहिली अचलपूरमध्ये आम्ही विधानसभा लढवली. त्या अचलपूरमध्ये मी स्वतः उभा राहिलो होतो आणि त्यानुसार आजही आम्ही स्वतः एकोणीसच्या नंतर चोवीसमध्ये आम्ही स्वतः स्वबळावर महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा लढणार आहोत. त्यामध्ये अचलपूरमध्ये संभाव्य उमेदवार आमचे बाबा मोर साहेब राहतील.
हे निश्चित झाला, पण अमरावती जिल्ह्यामध्ये आपले पूर्ण उमेदवार राहतील का?
अमरावती जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आमचे आहेत.
आहे. हां, मोर साहेब, हे वामन मेश्राम साहेब येणार आहेत, त्यांच्या मागे तुमचा मुख्य उद्देश काय आहे आणि अचलपूरमध्ये कशा तुम्ही परिवर्तन करू शकता?
कारण की तुमची पार्टीचं नाव आता लहान असला लहान आहे समजा, आणि काँग्रेस, बी जे पी, प्रहार या मतदारसंघामध्ये थोडासा मजबूत आहे, त्या हिशोबाने आपण कसा त्यांचा सामना करणार आहोत?
करणार आहोत. आता तुम्हाला जे गौरवदादांनी माहिती दिली, गौरवदादा पाटील सरांनी, की अचलपूर मतदारसंघ जो आहे हा विधानसभेचा, ह्या अचलपूर विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन मुक्ती पार्टीचं जाळं दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या बॅनरखाली अंतर्गत अनेक आंदोलनं अचलपूर आणि चांदूर बाजार तहसीलमध्ये सुद्धा करण्यात आलेले आहे. नुकतंच आता बहुजन मुक्ती पार्टीच्या अंतर्गत चांदूर बाजार तहसीलला शेतकऱ्यांच्या समस्येसंदर्भात आणि आता नुकताच जो अवकाळी पाऊस पडला होता, म्हणजे सततधार पाऊस पडला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले अनेक प्रकारचे अनेक प्रकारचे आंदोलनसुद्धा बहुजन मुक्ती पार्टी चांदूर बाजार आणि अचलपूर ह्या दोन्ही तहसीलमध्ये लावत आहे. सामान्य जनांचे जे प्रश्न आहेत, जसे म्हाताऱ्या लोकांचे आहेत, काही विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत, कामगारांचे काही प्रश्न आहेत, बरेचसे हे सारे प्रश्न मार्गी लावण्याच्या संबंधाने बरेचसे प्रश्न बहुजन मुक्ती पार्टी सातत्यानं चालवत आहे. आणि एवढंच नाही तर गावखेड्यामध्ये चलो गाव की ओर हे अभियान मोठ्या प्रमाणात बहुजन मुक्ती पार्टी चालवत आहे. याचा अर्थ असा आहे की अचलपूर विधानसभेमध्ये बहुजन मुक्ती पार्टीचं जनसमर्थन, जनाधार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे.
हा बोला.
म्हणूनच ह्या आधार घेऊन आणि अचलपूर विधानसभेमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ज्या बहुजन समाजाच्या समस्या आहेत, जसं की गौरवदादांनी सांगितलं की ओबीसींचा हा कळीचा मुद्दा आहे, म्हणजे जनगणनेचा मुद्दा.
ते ठीक आहे ना, मागं तुम्ही गेटवर आहे. तिथे पहिली इकडे रिटर्न आहे. गावात पहिले तिथे आहे, मागं महिमाता मागं तिकडे.
हा कळीचा मुद्दा असा की भारत देशामध्ये बहुजनांची जी साधन संपत्ती आहे त्या साधन संपत्तीवर इथला मनुवादी, ज्याला आपण मनुवादी मनुवादी म्हणतो, म्हणजेच खरं मीडियासमोर बोलणं महत्त्वाचंच आहे, पण कुठपर्यंत त्याला मनुवादी म्हणू, म्हणजे ब्राह्मणांनी ह्या बहुजनांच्या साधन संपत्तीवर कुंडली मारून बसलेला आहे.
ते जम्मूची बिल्डिंग आहे, त्याच्यावर मोठं हे लिहिलेलं आहे नर्सिंग नर्सिंग तिकडे जम्बोमध्ये नर्सिंगचं नर्सिंग कॉलेज, नर्सिंग कॉलेज जम्बो. हा तो बिल्डिंग.
ते कुंडली मारून बसलेला जो ब्राह्मण आहे त्याला एक्सपोज करणे राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचं काम आहे.